गुरुवारी शिवबाठाची पत्रकार परिषद, उद्धव काय बोलणार याकडे लक्ष. पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला धक्का बसणार, हर्षवर्धन पाटील कमळ सोडून हाती घेणार तुतारी, पवार भाजपाचा बडा नेता फोडणार. बदलापूर अत्याचार प्रकरण, शाळेचे दोन संस्थाचालक अटकेत, तुषार आपटे, उदय कोतवालला पोलिसांनी घेतलं ताब्यात. मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीसाठी आदिवासी आमदार ताटकळले, मुख्यमंत्र्यांची भेट होत नसल्याने आमदार नाराज. एक नंबरची देखणी मुलगी नोकरीवाल्यांना मिळते, कुरूप मुलगी शेतकऱ्यांना मिळते, राष्ट्रवादीचे आमदार देवेंद्र भुयार यांचं महिलांबद्दल वादग्रस्त वक्तव्य. राज्यात नवरात्रोत्सवाचा उत्साह, देवीच्या मंदिरात भाविकांची गर्दी.